फार 16व्या महिन्यात काय दादाला करायचंय हो? दुसरीकडचं हातात टिपरी येतात.
हा.
आणि
लंके का विखे?
विखे विखे.
विखे.
अजित पवार गट.
अजित पवार गट. कारखाना
ते नुसती हवा आहे. सगळे तुतारी म्हणतात, पण सगळे कमळाला मतदान करणार मोदीमुळं, दुसरं काय.
तशी परिस्थिती होती का काँग्रेसच्या काळामध्ये?
काहीच नाही लोकांना.
नाही, कुठनं ऑनलाईन नव्हतं. ऑनलाईन आहे का आता? आज मेसेज पडतो ऑनलाईनचा. आज तुमचा मोबाईल घ्या, फेसबुक घ्या, काय घ्या, तुमचं अकाउंट नंबर सुद्धा घ्या, हे ऑनलाईन झालेले. तुम्ही मी 10 रुपये काढले, मी 10 रुपये काढलं, मी कर्ज काढलं तरी ऑनलाईनच आहे ना.
ऐकाय का, आता हे लोक म्हणतात ना की बाबा भाजपचं सरकार पाहिजे. या माणसाला मी प्रश्न करतो, भारत देशाचा कृषी मंत्री कोण आहे? इतरा
दुसरं काही नाही, सगळं सरकार बदलावा, सगळ्यांनी सरकारच्या विरोधात मतदान करावा.
नेटवर्कमध्ये मी दशरथ सायकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत बारडगाव सदरिक या ठिकाणी. तर इथे काही लोकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि जसं आता ऊन पसरत आहे तसं वातावरणही निवडणुकीचं पूर्णपणे गरम होत आहे. त्यामुळे पाहूया लोकांच्या काय आपण खास लोकांचे जे ग्राउंड रिपोर्ट तो करण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करूया. लंके.
लंके लंके.
कशामुळे?
आमचं बी लंक्यांनाच मतदान होणार.
कशामुळं?
कशामुळे? तरुण तरुण नेता आहे. विखे पाटलांनी काय सतत काय केलं इथं येऊन आमच्या गावाला भेट सुद्धा दिली नाही कमीत कमी. हा, त्याच्यामुळे तरुण तरुण नेत्यांनाच आता आमचा अशी इच्छा आहे साथ द्यायची.
पण ते पारनेरचे आमदार आहेत.
पारनेरचे असले मग काय, जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत काय? नगर जिल्ह्यामध्येच मोडतात ना. हा हा, विखे पाटील बी नगर जिल्ह्यातलेच आहेत. हा, लंके बी नगर जिल्ह्याचे आहेत.
त्या दोन्ही पवारामध्ये फूट पडल्यामुळं.
नाही, पवारांना जर फूट पडली असली तर पवार साहेबांनाच मतदान करायला खोड आहे आमचं दणकट.
पवार साहेब खोड आहे.
खांद्याला लोंबकळाय मोकळच नाहीत आम्ही.
आणि दादांचा कारखाना तुमच्या शेजारीच आहे.
जरी असलं तरी काय दादाला करायचं आम्हाला? आम्हाला खोडाची गरज आहे. हा, दादांचा कारखाना जवळ असला तरी 8 साला सोडतो साखर दिला फार 16व्या महिन्यात काय दादाला करायचंय हो? दुसरीकडचं हातात टिपरी येतात आणि आमच्या आडसाले तुटत नाही, तर काय दादाला तरी करायचंय आम्हाला?
जवळ
जवळ असून काय दादा, दादाचं काय नाही, चिरणाची गाठ घ्यायची का? हा, ठीक.
विखे.
विखे विखे.
विखे.
अजित पवार गट.
अजित पवार गट. कारखाना जवळ असल्यामुळं.
नाही नाही, कारखाना जवळ असं लांब नेता आवडतोच आपला.
कोण?
अजित पवार.
अजित पवार आवडते. बाबा तुम्ही?
आमचं काय जसं असेल तसंच.
नाही, निलेश लंके का सुजय विखे पाटील?
कोणतं होईल एखादं काय ते.
पण तरी तुमच्या मनातील असेल ना, एक निश्चय केला असेल ना, ह्यालाच आपल्याला मतदान करायचंय.
आहे ना विखेकडे, विखेकडलंच.
विखे.
विखे का लंके?
विखे, विखे.
विखे.
लंकेच काय येतं, ते नुसती हवा आहे. सगळी तुतारी म्हणतात, पण सगळे कमळाला मतदान करणार मोदीमुळं, दुसरं काय.
मोदी 6,000 रुपये खात्यात टाकतात.
नाही नाही, त्या 6,000च काय घेणं देणं नाही. फक्त आतंकवाद बंद झाला, त्याच्यामुळे आमचं मत मोदीला बस. आमचे जे जवान जे सीमेवर मरायचे, आता हे जवान आहे समजा सीमेवर मेले तर काय होतं? काँग्रेसच्या काळात सारे सीमेवर सारे जवान मरायचे, त्यावेळेस लोकांच्या घरी कसं व्हायचं?
नाही, पण लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे, कारण भाजप हा प्रत्येक पक्ष आणि घराणं फोडतोय असं लोकांचं म्हणणं आहे.
नाही, ज्याचं काय लपवायचं ते भाजपमध्ये जाते असं तुम्ही म्हणताय, पण त्यांची अडचण त्यांना माहिती आहे, आपल्याला काय सांगते? आपण फक्त मोदी बघतो.
तुम्ही मोदी बघता, पण भाजप हा सुडाचं राजकारण करतोय असं लोकांचं म्हणणं आहे.
सुड आता बावकी बावकीत बी सुड असतात, त्यात काय असतं तेव्हा? तिथं वरचं राजकारण आहे, आपण बोलायचं काय अधिकार आहे आपल्या? आपल्याला फक्त काय पाहिजे, देश चांगला चालतोय, सीमेवर आतंकवाद बंद झाला, एवढ्यालाच आपण सहमत.
आणि शेतकऱ्यांना काय?
शेतकऱ्यांचं चांगलंच आहे. शेतकऱ्यांना 6,000 रुपये महिने भेटतातच की, शेतकऱ्यांना भेटतात, अनुदान चाललंय सगळ्यांना, लबाडे बंद झाल्या सगळ्या. नाही तिकडे 6,000 सुटा नाही तर रुपये हातात यायचा.
अहो, आमच्या
ह्या देशामध्ये भारतीय जनता पार्टी ही सरकार आल्यापासून शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य जनतेचं किती हाल चालू आहे. आता ही लोक म्हणतात ना, आता ही लोक म्हणतात ना, ऐका ऐका, आता ही लोक म्हणतात ना की बाबा भाजपचं सरकार पाहिजे. या माणसाला मी प्रश्न करतो, भारत देशाचा कृषी मंत्री कोण आहे? इतर
अहो, कृषी मंत्र्याचं आम्हाला घेणं देणं नाही, आमच्याकडे ना फक्त.
भारत, तुम्ही मला सांगा.
शरद पवार होता तरी काय दिलं आपल्याला तवा?
काय दिलं?
अजित पवार आल्यामुळे तरी
शरद पवारनी कर्जमाफी दिली. शरद पवार साहेबांनी कर्जमाफी दिली. तुम्ही मला सांगा,
दुष्काळ होत्या तेव्हा
पवार साहेबांसारखी कर्जमाफी
खाल्ल्या, त्यातला लबाड्या किती झाल्या?
कोणी काढल्या? अहो, भाजप सरकारची हिंमत आहे का छावण्या चालू करायची? का नाही कोणी छावण्या चालू केल्या? लोकांचा कांदा रानात पडू नये. हा, का निर्यात म्हणजे कोण उठवाना? हा, शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये येतात का? फुकट येतात का? शेतकऱ्यांनी खताची गोणी घेतली, त्याच्यावरती जीएसटी लावताय. शेतकऱ्यांनी लोकांनी घेतलं, 18% जीएसटी.
18% जीएसटी, 18%.
तुम्ही मला सांगा, लाखाला 18% जीएसटी गेली किती?
18,000 रुपये.
आणि तुम्ही वर्षाला 2-2 हजार रुपये शेतकऱ्याला देताय, म्हणजे तुम्ही शेतकऱ्याची हानताय का नाही? बरोबर आहे का नाही? इथून माग भारत देशाचा कृषी मंत्री प्रत्येक तळागाळातल्या माणसाला माहित होता. आज जर आपला कृषी प्रधान देश आहे, आपला कृषी मंत्री कोण आहे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे का? मग भारत देश उद्योगधंद्यांच्या घशात चाललाय का शेतकऱ्यांच्या घशात चाललाय?
तुम्ही कोट्यवधी रुपये उद्योगधंदेवाल्यांची तुम्ही कर्जमाफी करता आणि शेतकऱ्याला तुम्ही 10-10 5-5 हजार रुपयाला तगादा लावता. तुम्ही गहू तांदूळ लोकांना जाता म्हणजे लोकांवरती तुम्ही उपकार करता का? शेतकऱ्यांची हालत काय तुम्ही बघा.
कधी भेटलं होतं का?
आणि तुम्हाला एक सांगतो, सुजय दादा विखे पाटील इथले खासदार आहेत.
एखाद्या गावात जवान मेला असेल ना, त्या गावात जाऊन
5 वर्ष जनतेने त्यांना 5 वर्ष जनतेने त्यांना 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून दिलं का की बाबा खासदार अभ्यासू आहे, नेतृत्व आहे, त्यांच्या घरामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. पण 5 वर्षामध्ये त्या माणसाने सर्वसामान्य जनतेचं कोणत्याच प्रकारचं काम नाही केलं. खासदार जर या ठिकाणी साखर आणि डाळ वाटायला जर येते असेल तर हे जेवढी दुर्दैवाची गोष्ट दुसरी आहे का? खासदाराचं काम काय आहे? केंद्रामधून शेतकऱ्यांना आलेली अडचण, विद्यार्थ्यांना आलेली अडचण, तरुणांना युवकांना आलेली अडचण ही सोडवण्याचं काम कोणाचं आहे? डाळण साखर जर खासदार वाटत असेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव आपल्या देशावरती आलंय का? त्याच्यामुळे ह्यावेळेस आमची सगळ्यांची मतं निलेश लंकेंनाच. आणि निलेश लंके माणूस चांगला आहे म्हणून त्याला आमचे मतदान नाहीत. तो सर्वसामान्य जनतेसाठी झटणार आहे, सर्वसामान्य जनतेसाठी पळणार आहे आणि सर्वसामान्य जनतेसाठी निलेश लंके. अहो, कोविडच्या काळामध्ये नवरा बायको एकामेकाला ताट सुद्धा देत नव्हती. त्या काळामध्ये त्या माणसानी 35,000 माणसं जगावली.
काय करा?
35,000 माणसं. आम्हाला कोण कोणाला
बरोबर आहे. पोल निघले नंतर बारडगावातलं भाजपला मतदान किती पडलं हे मला सांगा.
आम्हाला कोण बघा दरवेळेस
हे महत्वाचा मुद्दा आहे.
दरवेळेस आमचं गाव, दरवेळेस आमचं गाव कायम लीड आहे. आमच्या गावातून कायम लीड आहे.
लीड नाही, कधी नाही.
त्याच्यामुळं ह्या वेळेस आमचा नेता निलेश लंकेच खासदार होणार.
लंके असू द्या नाहीतर विखे असू द्या, कोणी काय कोणाला जेवायचं नाही.
ह्यांना विचारा
पण आमचं मत काय आहे? सगळी लंके मानणार आहेत, पण तुम्ही फक्त जी पीटी फोडता ना बारडगावच्या, त्यावेळेस भाजपला मतदान किती
तुम्ही रेकॉर्ड चेक करा. बारडगाव सुधारी प्रत्येक निवडणुकीला पुढं कोण आहे?
नाही, ते सत्य परिस्थिती समोर नंतर येणारच आहे निवडणूक झाल्यावर.
आमदारकीला 850चं लीड आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदला 400च्या पुढे लीड आहे. त्याच्यामुळे कंटिन्यू. आणि पवार साहेब
आता ना अजित पवार गट आहे.
आता लीड होणार नाही. गट आल्यामुळे त्याच्यामुळे आता लीड घेऊच नका.
आता अजित पवार गट आहे. आता लीड डोक्यात येऊ नका.
नाही, अजित पवारामुळे फरक पडणार आहे. कारखाना आहे आमच्या गावात.
गट आहे, कारखाना कंपनी.
त्याच्यामुळे आता काय विषय
कारखाना असला तरी नुसता दुराच ओ बघावं लागतोय आम्हाला शेतकऱ्यांना, बाकी काय दिसत नाही दूर सोडून. हा.
ही सर्वसामान्य जनतेची चीड आहे.
कामगार जगत आहेत म्हणजे कामगार आपल्या कष्टाच्या पैशाच्या मोबदल्यात खात्यात हो. तसं अजित दादा काय त्यांना दान देत नाही.
ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतली.
दान देत नाही म्हणताय ना तुम्ही. अहो, बारडगावचा ऊस तो सगळा शेवटला नेतोय. बारकाला तुकडा आणतो कुठं लांबनं आणि बारडगावचा शेवट ठेवतो आणि शेवट ठेवला तर द्यावा लागतो पेटून मग.
साहेब, तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्याचा कांदा, प्रत्येक शेतकऱ्याचा कांदा तुम्ही आता सर्वे करा.
प्रत्येक शेतकऱ्याचा कांदा रानामध्ये पडू नये. लोकांनी पातीच्या खाली कांदा झाकून ठेवलाय. आबाळ येतोय, पाऊस अचानक येतोय, लोकांची तारंबळ उडती. अहो हे कशामुळं? तुम्ही जर निर्यात बंदी जर उठवली, तुम्ही त्या उद्योग धंद्यावाल्यांचं, मोठ्या मोठ्या लोकांचं, मोठ्या मोठ्या लोकांना तुम्ही कर्जमाफी करताय कोट्यवधी रुपये.
निर्यात बंदी केली तर कांदा फटाफट जाईल ना, शेतकरी घेतील ना.
तुम्ही 35,000 कोट, 36,000 कोट तुम्ही लोकांचं माफ करताय आणि शेतकऱ्यांना तुम्ही तळतळायला लावताय. अहो ही नीती कृषी प्रधान देशामध्ये जर शेतकरी राजा जर मरत असेल तर ह्यो कुठला कृषी प्रधान देश आहे? त्याच्यामुळं कोरोना योद्धा, संघर्ष योद्धा, लोकनेता ह्यावेळेस निलेश लंकेच विजय होणार. ज्याची त्याची विचारधारा आहे, यांची विचारधारा भाजपची मिळते जुळती, आमची विचारधारा माणूस बघू नये. निलेश लंके साहेबांच्या जागी दुसरा माणूस असता आमची विचारधारा वेगळी असती, पण तो माणूस सर्वसामान्यांची कामं करणार आहे, सर्वसामान्यांमध्ये वाढलेला उगवलेला आहे. त्याच्यामुळे निलेश लंके.
खरं कसं आहे, कोणता कोणता आमदार खासदार कोणता झटला, तपलेच पेट्या भरतात आणि तपलेच परपंच मोठा करतात, पण मराठ्याला आरक्षण देत नाहीत.
एक कारखाना झाला दुसरा कसा उभा करायचा एवढंच बघत, दुसरं काय नाही.
त्यांचं ते डोक्यात आहे. एका 10 कारखानं आणि आपल्याला साधं आरक्षण द्यायनात मराठ्याच्या पोरांना.
सत्ता सोडून ते दुसरीकडे जाऊ.
विचार करा ना तुम्ही याचा बी.
आणि त्यांनी जर समजा लय काम जर केली ना तर त्यांना एवढं फिरायची आणि कुठे हे करायची काही गरजच नाही पुढे.
भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही लय पवित्र, आम्ही लय देशासाठी. अहो करोडो रुपये ज्यांनी घोटाळा केला त्यांना तुम्ही सामावून घेताय. हा, अशोक चव्हाणवरती तुम्ही आरोप केला, अशोक चव्हाण लगेच ओढून घेतला. भावना गवळीवरती तुम्ही आरोप केला,
घोटाळा केला कोण आहे माणूस आलेला भाजपमध्ये कोण
भावना गवळी लगेच तुम्ही ओढून घेतली. हा, असं प्रताप सरनाईक वरती तुम्ही आरोप केला, लगेच ओढून घेतला.
आहे?
अहो ही काय?
आणि 70 कोटीचा घोटाळा केला तरी तुम्हाला इथं भाजपमध्ये आलं म्हणजे साहेब धुतला का झालाय साहेब.
तुम्ही तुम्ही ईडी सीबीआयचा किती जरी वापर केला तरी सर्वसामान्यांची मतं तुम्ही परिवर्तन करू शकत नाही. ही निवडणूक आता सर्वसामान्यांनी हातात घेतली.
नाही नाही, सर्वसामान्य एका पुढाऱ्याला विमानाने घेऊन जर तुम्ही त्याला जर घेऊन जात असताल तर ही काय पैसे तुमच्या खिशातले नाहीत ना. आज एक सर्वसामान्य शेतकऱ्याला 10 किलोमीटर राशनला जायचं म्हणलं ना तरी पैशाची अडचण येते. ज्या वेळेस इलेक्शन लागल्यानंतर तुमच्या मतासाठी आणि तुमच्या खायासाठीच ना तुम्ही हेलिकॉप्टर विमान पाठवून फार माणसं नेतायत. त्या सभा काही थोडा खर्च आहे काय? ज्यांनी तुमचं लय काम आहेत ना तुम्हाला ह्या सभा कुठे हिंडायची कुणाची हे करायची गरजच नाही ना. तुम्ही आरामशीर तुम्हाला सांगतो हे करून हे करतात.
म्हणजे तुमचा रोख नेमका कोणावर आहे?
या सरकारवर कामच नाही, काय कामच नाही अजिबात. आज अनाटाई खर्च आहे त्या सभा कुठं ही घे ते घे.
जरा त्याच्या आईला जरा 6 महिना आबाद तरी त्याला आरक्षण द्यायना राव.
तुम्ही मराठीचं आरक्षण आहेत ना तुमच्या हातात असून सुद्धा तुमच्या हातात आहे ना,
हा, किती दिवस झालं त्यांच्या हातात नाही का ना आरक्षण द्यायचं, तरी द्यायना. हा, मग
असं आहे ते. का हो त्या लोकांना मध्ये बी त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्यांच्यावर SIT 2-2 हजार कोटी ज्या वेळेस तुम्ही ही नेता पैसे घोटाळा करता त्यांच्यावर का नाही तुम्ही SIT ती लावू शकत?
लाठीचार्ज केला आणि उलट म्हणतात पोलिसावर ह्यांनी लाठीचार्ज केला. पोलिसावर कधी सामान्य माणूस करीन लाठीचार्ज? कधीच करू शकत नाही, आहे का नाही? आणि त्याच्यावर लाठीचार्ज केला तुम्ही त्यांना मतदान मागायचं, लाज आहे तुम्हाला.
अहो, आमच्या समाजाचे पोरं एवढे हुशार आहेत, आमच्या पालकांची इतकी इच्छा आहे त्यांना उच्च शिक्षण देण्याची, सगळे देण्याची. तुम्ही आता ह्यांच्या घरात दोन मुली आहेत, दोन्ही मुली हुशार आहेत, उच्च शिक्षण द्यायचं आम्हाला आरक्षण नाही. आज पैसा पाण्याने प्रत्येकाची परिस्थिती डाऊन आहे. आज जर उच्च शिक्षण द्यायचं म्हणलं आणि आमच्या खिशात जर आरक्षणच नसेल तर आम्ही पोरांना
सत्तेवर आल्यापासून किती वर्ष झालं असत्या?
10 वर्ष झाले.
10 वर्ष झालं. 10 वर्षाच्या आधी 50 वर्ष ही आरक्षण हे कुठे गेलं? नव्हतं का?
त्यावेळेची परिस्थिती बघा, त्यावेळेची परिस्थिती बघा, त्यावेळेचा गॅस सिलेंडर 300 रुपयाला होता. त्यावेळेचा गॅस सिलेंडर 300 रुपयाला होता.
होता ना.
ऐका, ऐका. त्यावेळेचा गॅस सिलेंडर 300 रुपयाला, आताचा गॅस सिलेंडर 1100 रुपयाला. त्यावेळेचं पेट्रोल 60 रुपयाला, आताचं पेट्रोल 100 रुपयाला. त्यावेळेचा कांदा, त्यावेळेचा तुम्ही परिस्थिती बघा.
पाकिस्तान उद्ध्वस्त झालं ते ह्यांना माहिती आहे का? पाकिस्तानमध्ये आज कांदा 400-500 रुपये किलो घ्यावा लागतो खाणाराला. ती परिस्थिती यांना माहिती का?
पण तुम्ही निर्यात बंदी पाकिस्तान मध्ये 400 रुपये ना, भारताचा कांदा जाणार ना पाकिस्तानला, काय अडचण आहे?
पाकिस्तानला कांदा नाही मग
भारतात पाकिस्तान मरण का? बरोबर का नाही? म्हणजे शेतकऱ्याचा विषय आला की तुमचा लगेच सीमावाद, तुमचं देशप्रेम लगेच जाग होतं, आणि उद्योगपतींचा विषय आला की तुम्हाला कुठलाच नियम चालू नाही.
कोण आसरा देतो तेव्हा? हे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते जगत असते ना. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आरक्षणाचा मुद्दा आहे, आरक्षणाचा मुद्दा जो तुमचा आहे ना, 10 वर्षापासून भाजप सरकार आले तेव्हापासूनच तुम्ही आरक्षणाचा मुद्दा हे 2-4 वर्षापासूनच चालू केलाय ना, ह्याच्या मागे कुठे गेलता?
इलेक्शनच्या पिरियड मध्ये कर्ज माफ करून टाका म्हणा शेतकऱ्याचं, मग कशाला बा तुम्हाला?
पवार साहेब कृषी मंत्री असताना कर्जमाफी त्यांनी जी केली, त्याच्यानंतर कर्जमाफी कोणी केली? आणि हित पारावरती जेवढे
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केली ती.
ते राज्य सरकारने केली. पवार साहेब केंद्रात कृषी मंत्री होते, त्यांनी संपूर्ण सरसकट केली. अहो ह्यांच्या निकष लाखाला कर्जमाफी, ह्याला कर्जमाफी, अहो त्याचा उपयोग आहे का? की पारावरती जेवढे लोक बसलेत ना, ह्याच्यातल्या फक्त एका व्यक्तीला विचारा की आपल्या देशाचा केंद्रीय कृषी मंत्री कोण आहे?
शरद पवार मान्य.
आपला कृषी प्रधान देश आहे ना, आता चालूचा केंद्रीय कृषी मंत्री कोण आहे? की पारावरती जेवढे बसलेत ना तेवढा एका जरी माणसाला सांगता आलं ना तरी मी सांगितले पाहिजे.
आम्हाला सांगताच येत नाही. कृषी मंत्री सगळं झाकून चाललाय सरकारचा कारभार. इकडे लोक लागली मारायला. दादा भुसे होता कसला कृषी मंत्री, तो बी गायब झाला. आणि लय राडा चाललाय हे सरकारला. हे सरकार नवीन आणायचं, सरकार सगळं नवीन आणायचं, काय विचार करायचं नाही. गोरगरिबांचं कल्याण करणारं सरकार आणायचं आणि आरक्षण द्यायचं एक सरकार आणायचं. आम्हाला काय घेणं नाही देणं नाही, त्रास केला यायला सरकार, त्याबद्दल वाद नाही, पण सरकार नवीन आणावं अशी माझी इच्छा आहे.
जय हिंद, जय
दुसरं काही नाही, सगळं सरकार बदलावा, सगळ्यांनी सरकारच्या विरोधात मतदान करावं.
त्यांनी आमचं गाव 15 ते 20 वर्ष ह्यांच्याकडे सत्ता होती. आमच्या आमच्या गावाचा आमच्या गावाचा कारभार
गावचा विषय फक्त देशाचा विषय बरं का, शेतकऱ्याच्या हिताचं सरकार नाही, शेतकऱ्याच्या हिताचं सरकार यावं फक्त. आणि ह्यांना गाडीवर दुसरं काहीच नाही, यांच्याकडे दुसरं काहीच नाही, पडापडी. शेतकऱ्याच्या हिताचं काही नाही. तेव्हा शेतकऱ्याचं, तरुणांचं, सगळ्यांचं हे सरकार करत नाही म्हणून हे सरकार बदलावं.
आम्ही युवकांनी सर्वांनी ठरवलं, आमचा नगर दक्षिणचा खासदार लोकनेता निलेश लंकेच. निलेश लंके का? सर्वसामान्य जनतेचा काय वरी, सर्वसामान्य जनतेचं काय दुःख असतं ती त्या माणसाला माहिती. निलेश लंके साहेबांनी 35,000 लोकांचा जीव वाचवला, ही गोष्ट आमच्यासाठी अभिमानाची. आम्हाला दुसरं नको, आम्हाला राजपुत्र नको, आम्हाला धनशक्ती नको, आम्हाला खानदानी राजपुत्र नको, आम्हाला फक्त गरीब
ज्याला बायको आहे ना तो पंतप्रधान पाहिजे. बायको सांभाळता येत नाही त्या मोदीला. हा, बायको सुद्धा सांभाळता येत नाही. हा.
सांगितले बाबांनी सांगितलं.
बायको सांभाळता येत नाही त्याला, पंतप्रधानला बायको सांभाळता येत नाही, देश काय सांभाळणार आहे का? बायको सांभाळणारा पाहिजे, प्रपंच करणारा पंतप्रधान पाहिजे.
आमची दोन माणसं फिक्स झाली, नगर दक्षिणचा खासदार निलेश लंके साहेब आणि कर्जत जामखेडचा आमदार रोहितदादा पवार. ही दोन माणसं आम्हाला भेटली. आमच्या सर्वसामान्य जनतेचं दुःख हलकं झालं.
राहुल गांधी पंतप्रधान झाल्यावर लग्न करणार आहे.
रोहितदादा पवारांची एवढी ताकद.
आणि काचा काचा पोरं काढणार आहे, तुम्ही काय सांगता?
दोन माणसं आमची फिक्स झाली.